नमस्कार लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही महाराष्ट्र शासनाची एक अत्यंत उपयुक्त योजना आहे, जी महिलांना आर्थिक स्वातंत्र्य आणि सामाजिक सुरक्षा प्रदान करते. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा ₹1500ची आर्थिक मदत थेट त्यांच्या बँक खात्यात DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे जमा केली जाते. पण या योजनेचा लाभ फक्त योग्य आणि पात्र महिलांनाच मिळावा, बोगस अर्जदारांना वगळता यावा, यासाठी शासनाने एक महत्त्वाचा नियम लागू केला आहे. ekyc प्रक्रिया आता बंधनकारक आहे. ekyc का आवश्यक आहे? लाभ अखंडित ठेवण्यासाठी, आधार बँक खाते जोडणीची खात्री, अर्जातील माहिती आणि आधारमधील माहिती जुळते का याची पडताळणी, आर्थिक फसवणूक टाळण्यासाठी सुरक्षा कवच. पती वडिलांचे ekyc बंधनकारक. विवाहित महिलांसाठी पतीचे ekyc आवश्यक. अविवाहित महिलांसाठी वडिलांचे ekyc आवश्यक. अधिकृत संकेतस्थळावर आधार आणि OTP वापरून करावे लागते. अधिकृत संकेतस्थळ. ekyc फक्त आणि फक्त अधिकृत संकेतस्थळावरच करा. ladkibehinmaharashtragovernment.in. इशारा: फसव्या वेबसाईट्सपासून सावध रहा. कधीही अनोळखी लिंकवर OTP किंवा वैयक्तिक माहिती शेअर करू नका. ekyc प्रक्रिया स्टेप बाय स्टेप. 1. संकेतस्थळ उघडा. 2. ekyc banner बटणावर क्लिक करा. 3. आधार क्रमांक आणि कॅप्चा भरा. 4. मी संमती देतो किंवा देते बॉक्सवर क्लिक करा. 5. OTP पाठवा बटणावर क्लिक करा. 6. मोबाईलवर आलेला OTP भरा. 7. OTP पडताळणी करा. 8. अतिरिक्त माहिती भरा. जात, उत्पन्न, पती किंवा वडिलांचे ekyc. 9. ekyc यशस्वीरित्या पूर्ण झाली असा संदेश मिळाल्यावर पावती डाउनलोड करा. तातडीचं आवाहन: ekycसाठी शासनाने एक निश्चित मुदत दिली आहे. वेबसाईटवर गर्दी झाल्यास तांत्रिक अडचणी येऊ शकतात, म्हणून सकाळी किंवा रात्रीच्या वेळेत प्रक्रिया पूर्ण करा. निष्कर्ष: ही योजना तुमच्या आयुष्यात आर्थिक आधार घेऊन आली आहे. तिचा लाभ सुरक्षितपणे मिळत राहावा यासाठी ekyc प्रक्रिया तुमच्याच हिताची आहे. कोणतीही अडचण आल्यास जवळच्या ग्राहक सेवा केंद्राची किंवा बँक मित्राची मदत घ्या. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी gyansetu360ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
या व्हिडिओमध्ये वापरलेला आवाज AI तंत्रज्ञानाच्या सहाय्याने जनरेट केला आहे. ही माहिती सार्वजनिक स्रोतांवर आधारित असून शैक्षणिक उद्देशाने सादर केली आहे.
gyansetu360 कोणत्याही अधिकृत सरकारी संस्थेशी संबंधित नाही.